काचेचे तांबे होते. आपले पूर्वज काय करायचे, विजा कडकडायला लागल्या ती वाटी घ्यायचे, अंगणात नेऊन टाकायचे, वीज पडली तरी त्याच्या बाजूला पडायची आणि संपून जायचे. पण आता ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहेत ना, भविष्यामध्ये बघा पेपरला बातमी येतील, या गावात मंदिरावर वीज पडली, कळसाला तडा गेला, अशा घटना भविष्यामध्ये घडणार आहे. आता या विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. बरेच जण काय म्हणतात, पायाळू माणसा वीज पडते. माझी तुम्हाला विनंती आहे, पायाळू माणसा वीज कधीच पडत नाही. पण आपल्या घरचे काय करतात, त्या पायाळू माणसाला तांब्याचा कडा हातात घालतात. माझी तुम्हाला विनंती, तांब्याचा कडा तुम्ही हातात घालत जाऊ नका. तांब्याचा कडा तुम्ही हातात घातलं, बाहेर गेला तर आणि विजा कडकडायला लागला तर बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते. विजा कडकडत असताना हातामध्ये तांब्याचं कडं घालायचं नाही. आता या विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्यानं पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत समतोल पाचच मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. विजा पडणं चांगलं कशामुळं? आता उन्हाळ्यामध्ये तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस पडल्यानं त्यांच्या ऊसाला उतार येणार. कशामुळं? त्या विजेच्या पावसामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं, म्हणून विजेचा पाऊस चांगला. विजेचा पाऊस वाईट कशामुळं? या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात, बैलावर पडतात, जनावरावर पडतात, म्हणून विजेचा पाऊस वाईट आहे. या विजा पडू नये म्हणून काय काळजी घेता? माझी सगळ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका. शक्यतो आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, नारळाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर जवळपास सोळा टक्के विजा पडतात. झाडावर वीज कशामुळे पडते? कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, पाण्याला शोधते. म्हणून विजा कडकडत असताना शेतामध्ये झाडाखाली थांबायचं नाही. विजा कडकडत असताना आपल्या घरच्या नारळाच्या झाडाखाली उभं राहत जाऊ नका. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते. विजा कडकडत असताना तुमच्या गावातल्या पाण्याच्या टाकीखाली उभं राहू नका. पाण्याच्या टाकीवर देखील वीज पडते. त्या टाकीवर कशामुळे पडते? कारण की तिथं पाणी असताना वीज काय करते, पाण्याला शोधते. म्हणून हे एक कारण लक्षात येतं. विजा कडकडत असताना मोबाईल टावरला हात लावून उभा राहत जाऊ नका. मोबाईल टावरवर देखील वीज पडते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना उंच डोंगरावर जाऊन उभा राहू नका. डोंगरावर जास्त विजा पडतात, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना तुमच्या शेतामध्ये एखादं तळं असं, त्या तळ्याच्या बाजूला उभं राहू नका. तळ्यामध्ये अठ्ठावीस टक्के विजा पडतात. तळ्यामध्ये कशामुळे पडतात? कारण की तिथं पाणी असताना वीज काय करते, पाण्याला शोधते. म्हणून हे एक सगळ्यात सोपं कारण लक्षात येतं. म्हणून विजा कडकडत असताना एखाद्या स्विमिंग टँकमध्ये पोहत जाऊ नका. पाण्यात वीज आकर्षली जाते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना तुम्ही जर बाईकवर कुठं जात असाल, गाडीवर जात असाल तर तुमच्या मोबाईलचा नेट बंद करत जा. कारण की या उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं, चलत्या गाडीवर मोबाईलवरचं नेट चालू असताना विजा पडलेल्या घटना यावेळेस घडल्यात, म्हणून हे तुम्ही लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना तुमच्याकडे जे सोल सोलरचे पंप आहेत बघा, सो सौर ऊर्जा पंप, शेतकरी काय करायले, विजा कडकडायला लागले की त्याच्या खालून बसतात. माझी विनंती आहे, थांबत जाऊ नका. वाटल्यास काय करायचं, घर जवळ करायचं. काय होतं, तिथे एक विद्युत कंडक्टर लावलेलं आहे, ते काय करतात, तितक्या पाच एकरची जर कुठं वीज पडत असली ती ओढून घेतं आणि जमिनीमध्ये संपून टाकतं. पण त्याचा संपून टाकत असताना त्याचा आवाज होतो, आवाज आवाज झाला आणि तुम्ही खाली बसलेले असाल तर तुमचे कानं फाटते आणि तुम्ही दगावता. म्हणून हे लक्षात यायचं. आणि आणखीन एक माझी तुम्हाला विनंती आहे, ज्यांच्याकडे सोलर पंप आहेत बघा, सौर सौर ऊर्जेचे पंप आहेत, त्या ज्या प्लेट असतात ते काय होतात, त्या तडा गेलेल्या असल्यास माझी तुम्हाला विनंती आहे, त्या सौर पंपाला सकाळी किंवा म्हणजे दिवसाभरामध्ये त्याला ओल्या कपड्यानं पुसत जाऊ नका. कारण की काय झालं, दोन घटना घडलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला एक विनंती आहे, वाटल्यास जर पुसायचं असलं तर रात्री त्याला पाणी मारत जा, दिवसा मात्र कधी मारत जाऊ नका. म्हणून ही एक गोष्ट लक्षात येते. ही गोष्ट आपल्या शेतकऱ्याला कोणी सांगत नाही, कारण की काय होतं, ती प्लेट जर फुटलेली असली तर तिथं तारा उघड्या पडलेल्या असतात आणि करंट सगळा तिथं एकटलेला असतो. आणि आता काल परवाच घटना घडलेली, एका शेतकऱ्याचे हात जळालेले आहेत. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती, विजा कडकडत असताना सगळ्यात सोपं आपला जे मजूर आहे, आपला जे कामगार आहे, त्यांना म्हणायचं सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचव. आणि एवढं करून जर तुम्ही विजा कडकडायला येतात आणि शेतात खूप दूर आहेत, मग स्वतःचा जीव कसा वाचायचा, एक सोपं गणित सांगतो. विजा कडकडत असताना आपल्या पायामध्ये चप्पल किंवा बूट घातलेले ठेवायचे, आपले पाय जमिनीला आर्थिंग झाली नाही नाही पाहिजे अशी परिस्थिती ठेवायची. आणि विजा कडकडायला आणि शेतात आपण थांबलो, झाडाखाली थांबायचं नाही, मग स्वतःचा जीव कसा वाचायचा, एखादं खड्डं बघायचं, तिथं लाकूड असलं लाकूड त्या खड्ड्यात टाकायचं, पायात बूट घालायचे, चप्पल घालायची, त्या लाकडावर पाय ठेवायचे, खाली बसायचं, दोन्ही हाताने कानं झाकून घ्यायचे, ही मान दोन्ही पायाच्या मधात घालायची. असं केल्याच्यानंतर तुमच्या अंगावर वीज पडणार नाही. सगळ्यात सोपं हे कारण लक्षात यायचं. आता हे झालं विजेबद्दल. आता तुम्हाला गारपीटबद्दल सांगतो. गारपीटीबद्दल तुम्हाला कोणता तज्ञ कधी पाऊस गारपीट होणार आहे पण हे सांगणार नाही, पण या गारपीटीवर तुम्हाला सांगतो, मी पंधरा वर्ष अभ्यास केलाय. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होणार हे वहीमध्ये लिहून ठेवायचं. मग तुम्हाला हे गारपीट कसं असतं, या वर्षी जर तुमच्या इकडे झाले तर पुढच्या वर्षी आमच्या परभणीकडे होईल, मग कधी सांगलीकडे होईल, कधी साताऱ्याकडे होईल. पण गारपीट काय करते, दरवर्षी भाग बदलत बदलत राहते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आता गारपीटीवर सांगायचं झालं तुम्हाला सांगतो, दोन हजार अठराच्या नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी गारपीट वाढली, इतकी गारपीट वाढली, एखाद्या तज्ञाला विचारा कोणी सांगणार नाही. या चार पाच वर्षात गारपीट वाढण्याचं कारण सांगतो. आतापर्यंत अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं. पण ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय होलं, जानेवारी फेब्रुवारीमध्ये इथं ऊन तापायलंय. ऊन तापल्याच्या नंतर काय होतं, या ठिकाणी हवेचे कमी दाब तयार होतात. कमी दाब तयार झाल्याच्या नंतर वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे येत असल्यामुळं ते अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडे खेचल्या चाललंय. त्याच्यामुळे महाराष्ट्रात गारपीट वाढली. गारपीट कशामुळे वाढली? तापमान वाढल्यामुळं. तापमान कमी करायचं असेल तर झाडं लावावं लागते. झाडं लावा, पृथ्वीचं तापमान कमी करा. परत एक प्रश्न सांगतो, झाडं नसले तरी पाऊस पडतो का? झाडं नसल्यावर देखील पाऊस पडतो. राजस्थानला देखील पडतो, झाडं नसताना पडतो. पण तो पाऊस असा पडतो जगातून पाणी वतल्यासारखा. जितकी झाडं जास्त तितका पाऊस रिमझिम पडतो. तुम्ही बघा, पुण्याकडे खूप झाडं आहेत, तिकडे पाऊस रिमझिम पडतो. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावावं लागते. झाडं लावा आणि या पृथ्वीचं तापमान कमी करा. हे झालं गारपिटीबद्दल. या ठिकाणी चेअरमन साहेब आहेत म्हणून आणि ऊस शेतकरी आहेत म्हणून तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की ऊस किती टन होणार आहे म्हणून हे कधीच कोणाला विचारू नका. तुम्हाला थोडेफार कोडी सांगतो. तर गेल्या वर्षी तुमचा ऊस जात असताना तुमच्या ऊसाला कांडे किती होते कोणी सांगेल का? किती होते ऊस जाताना? तुमच्याला बावीस होते. पुन्हा तुमच्याला तुमच्याला चोवीस, तुमच्याला बावीस. ऊस किती टन होणार आहे कधीच कोणाला विचारत नाही. एक सोपं गणित सांगतो. तुम्ही एकरभर ऊस लावला आणि त्या तुमच्या ऊसाला एक कांडा लागला तर त्याला कधी दोनच गुणायचं. दहा कांडे लागले त्याला दोन गुणायचं, पंधरा लागले दोन गुणायचे, वीस लागले तुला दोन गुणायचं. आणि इथं बसलेले शेतकरी त्यांच्या ऊसाला बावीस कांडे लागले. माझा अंदाज आहे तुम्हाला चौवेचाळीस पंचेचाळीस टनाचा उतार आला. किती आला? बरोबर आहे ना? आणि तुमच्याला अठ्ठेचाळीस पन्नास आला. म्हणजे एका टनाला दोन टनाचा उतार येतो. हे पाचशे जणांवर रिसर्च केला, अभ्यास केला म्हणून हे सांगतो. त्याच्यानंतर परत सांगतो, गहू किती क्विंटल होणार आहे कधीच कोणाला विचारायचं नाही. तुम्ही गहू काढत असताना तुमच्या गव्हाच्या उंबीमध्ये किती दाणे निघत होते कोणी सांगेल का? मोजले का कोणी? चाळीस यांनी मोजलेले, त्यांच्याबद्दल मी टाळ्या वाजवतो. खरंच म्हणजे शेतीमधल्या सगळ्या गोष्टी माहीत पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, गहू किती क्विंटल होणार आहे कधीच कोणाला विचारत नाही. तुम्ही गहू केला, ओंबी चोळी आणि तुमच्या ओंबीमध्ये तीनच दाणे गव्हाचे निघाले तर एक क्विंटल गहू होतो. त्यांच्याकडे चाळीस होते, मग त्या चाळीसला तीन बघा, बारा छत्तीस तेहतीस एकोणचाळीस, तेरा चौदा क्विंटलचा उतार आला. किती आला बघा, बरोबर आहे की नाही? म्हणजे ही गोष्ट लक्षात येते. त्याच्यानंतर सोयाबीन किती क्विंटल होणार आहे कधीच कोणाला विचारत नाही. गेल्या वर्षी सोयाबीन काढत असताना सोयाबीन काय करायचं, शेंगा मोजत जा. सोयाबीनच्या झाडाला जर शेंगा सहा लागल्या तर एक क्विंटल सोयाबीन होते. मग सरासरी गेल्या वर्षी तुमची सोयाबीन जात असताना काढताना किती शेंगा होत्या सरासरी? सरासरी कोणी मोजल्या होत्या का? हा, यांचे म्हणतात हे सत्तर, हे सत्तर म्हणतात, किती? पस्तीस पस्तीस होत्या म्हणता. आता तुम्हाला एक सांगतो, पस्तीस तर तुम्हाला सांगतो सोयाबीन किती क्विंटल होणार आहे कधीच कोणाला विचारत नाही. सोयाबीनच्या झाडाला सहा शेंगा लागल्या की एक क्विंटल सोयाबीन होते. शेतात जायचे, तीन झाड उपटायचे, एका झाडाला पस तीस शेंगा, एकाला पस्तीस आणि एकाला चाळीस असल्या की मधलं पकडायचं. नसता तुम्ही काय करता, धुऱ्याचं काढता तीनशे शेंगावाला किंमत ते नाही, मधले तीन कोणते काढायचे. इथं शेतकरी म्हणतात पस्तीस शेंगा होत्या, सहा शेंगाला एक क्विंटल सोयाबीन, मग त्या पस्तीसला सहा आणि बघा सहा सहाशे, मी म्हणतो सहा सात क्विंटलचाच उतार आला, किती आला होता, बरोबर आहे ना? ही गोष्ट लक्षात घ्यायची. म्हणजे या गोष्टीकडे सगळ्यांनी विचार करावा. आणि या ठिकाणी परत एकदा तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो. आज इथून गेल्याच्या नंतर म्हणजे दुपारी तीन चारच्या नंतर तुमच्या धाराशिवकडे पाऊस सुरू आहे आणि ते निसता एकदाच नाही पडणार, जे सुरू झाला की रात्रभर चालूच राहणार आहे. म्हणून ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी. परत एकदा नायकल परिवाराला माझ्याकडून त्यांच्या जोगेश्वरी वडापाव व स्नॅक्स या दुकानाला माझ्याकडून शुभेच्छा देतो. आणि तुमच्या काही शंका असेल तर दोन मिनिट सांगतो. हा? हा? त्याच्यानंतर परत सांगतो, एक असं झाड आहे चिंचाचं झाड, चिंचाचं झाड. ज्या ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या ते चिंचाचं झाड म्हणतंय शेतकऱ्यांनो यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, तुम्ही मालामाल होणार आहे, असा अंदाज ते चिंचाचं झाड देतात. त्याच्यानंतर सांगतो, एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार म्हणून सांगतं. झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगतंय का? पण सांगतंय ते झाड तुमच्या भागामध्ये आहे, योगायोगाने तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप आहेत. त्या झाडाचं नाव सांगतो बिब्याचं झाड. बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले, ते बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्यानं यावर्षी दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज ते बिब्याचं झाड देतात. त्याच्यानंतर एक असं झाड आहे ते लवकर पाऊस येणार आहे म्हणून सांगतात. तसं झाड असतंय का? पण आहे. त्या झाडाचं नाव सांगतो तुमच्या शेतातले जांभळीचं झाड. जांभळीच्या झाडाला जर उन्हाळ्यामध्ये मे मध्ये लवकर जांभळं लागले आणि तुम्ही जांभळं खायला सुरुवात केली, ते जांभळीचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो यावर्षी लवकर पाऊस येणार आहे, असा अंदाज ते जांभळीचं झाड देतात. त्याच्यानंतर एक असं झाड आहे ते पाऊस कमी होणार आहे का जास्त होणार आहे म्हणून सांगतं. मग तसं झाड असतंय का? पण असतंय. तुम्हाला सांगतो त्या झाडाचं नाव सांगतो लिंबाचं झाड. उन्हाळ्यामध्ये लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या लागल्या, ते लिंबाचं झाड म्हणते शेतकऱ्यांना यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, असा अंदाज ते लिंबाचं झाड देतात. तुम्ही बघा यावर्षी तुम्ही निरीक्षण करा, उन्हाळ्यामध्ये लिंबुळ्या लागल्या आणि परत आता लागल्यात, म्हणजे यावर्षी उन्हाळ्यातला बी पाऊस पडला आणि आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये परत एकदा जास्त पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज तुम्हाला कोणी दिला? तर लिंबाच्या झाडाने दिला. म्हणजे दोन वेळेस कधी लिंबाला लिंबुळ्या लागतात का? नाही लागत, पण यावर्षी लागत, म्हणजे जास्त पाऊस होणार आहे. जसा उन्हाळ्यामध्ये तुमच्या धाराशिवकडे पाऊस पडला, सोलापूरकडे, तसा एकदा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आणखीन पडणार आहे, असा अंदाज त्या झाडाने दिला. परत सांगतो एक एक सोपं कारण सांगतो. डॉक्टर आहेत का कोणी इथं?
ज्या माणसाला दम आहे, दम्या असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आबाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो. मग आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या पेशंटला लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरने त्यांना तपासलं आणि गोळ्या द्या आणि घरी जा म्हणलं तर आपण म्हणायचं पेंडवालचा पाऊस पडणार. डॉक्टरने त्यांना तपासलं, सलाईन लावलं की तुम्ही म्हणायचं वड्याला गुडघ्या इतकं पाणी आणा. आणि डॉक्टरने त्यांना तपासलं आणि तिथंच ऍडमिट करून ठेवलं की तुमच्या पुलावून पाणी जाणार. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो. आभाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते. आर्द्रता जास्त असल्यामुळं त्यांना शोषणाचा ता-, त्रास होतो. दम्याच्या पेशंटला शोषणाचा त्रास झाला की त्यांना तिकडे ऍडमिटच करावं लागतं. आपला शेजारी दम्याच्या पेशंटला समजा धाराशिवला ऍडमि-, ऍडमिट केलं की तुम्ही म्हणायचं पाऊस सुरू होणार आहे तीन दिवसात. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहे, निसर्गातले प्राणी पक्षी देखील पाऊस सांगतात. तुमच्या गावातल्या पिंपळाच्या झाडावर, वडाच्या झाडावर कावळ्यानं जर शेंड्याला घरटं केलं त्यावर्षी पाऊस कमी पडतो, आणि तीन फुटानं जर घरटं खाली केलं त्यावर्षी खूप पाऊस पडतो, असा अंदाज ते कावळ्या कावळा देतो. त्याच्यानंतर चातक पक्षी बघा, एरवी तुम्हाला चातक पक्षी कधी ओरडलेला दिसत नाही, पण चातक पक्षी काय करतो, एक दोन जण एक दोनला पा पंचवीस मेला काय होतो, खांब्या आपल्या तारीव बसतो आणि शेतकऱ्याला म्हणतो पेरते व्हा पेरते व्हा. त्यानं पेरते व्हा म्हणायला सुरुवात केली की पंधरा दिवसात पाऊस येतो, असा अंदाज ते चातक पक्षी देऊन जातो. त्याच्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर दररोज तुम्ही सरड्या बघता. जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतात काम करत असताना सरड्या बघितल्याच्या नंतर सरड्यानं जर डोक्यावर लाल कलर केला, सरड्या म्हणतात शेतकऱ्यांनो दहा दिवसांना मान्सून येणार आहे, असा अंदाज ते सरडे देतो. त्याच्यानंतर घोरपडी देखील पाऊस सांगतात. घोरपडी काय करतात, जूनच्या पहिल्या आठवड्यात बिळाच्या बाहेर तोंड काढून बसतात. घोरपडीनं बिळाच्या बाहेर तोंड काढून बसले कंप्लीट दहा दिवसाला मान्सून येतो, असा अंदाज त्या घोरपडीत येतात. त्याच्यानंतर परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला कोणता तज्ञ सांगणार नाही. अकरा जूनला दुपारी बारा वाजता, अकरा जून दुपारी बारा वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळ दिसलं ना, निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांना दुष्काळाचं संकट आहे, असा अंदाज तो निसर्ग देतो. त्याच्यानंतर काय होतं, पावसाळ्यामध्ये कधी कधी काय होतं, दिवस मावळत असताना काय होतं की इंद्र सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसतो, आणि सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर यापुढे एक गोष्ट लक्षात घ्यायची, कोणाला विचारायचं नाही, लगेच आपण म्हणायचं आता फक्त तीनच दिवस पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर दहा दिवस पाऊस उघडणार आहे, असा अंदाज ते तीन इंद्रधनुष्य तुम्हाला देऊन जातो. त्याच्यानंतर परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. तुम्ही शेतामध्ये बैल चारत असताना बैल चारत असताना काय होतं, कधी कधी तुम्ही धुऱ्यानं बैल चारत चारत असताना बैल काय करतात, शेपूट पाठीमागं करतात आणि असे उधळतात. ते बैल उधळू लागले की तुम्ही म्हणायचं आठ दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. आणखीन एक सांगतो, गरमी वाढली, गरमी वाढली की काय होतं, जे सरपटणारे प्राणी साप हे काय करतात, बाहेर निघतात. घरात साप निघू लागले, शेतात साप दिसू लागले, आपण म्हणायचं आता चार दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात येतं. परत सांगतो, तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर काय होतं, दररोज आकाशामधून विमान जातात, पण त्या विमानाचा तुम्हाला कधीच आवाज येत नाही. जर तुम्ही शेतात गेले ना, आकाशातून विमान जाऊ लागले आणि त्या विमानाचा ध्वनी तुम्हाला ऐकू आला, आपण म्हणायचं तीन दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात येतं. आणखीन एक सांगतो, आपल्या घरचा लाकडी दरवाजा पाऊस सांगतो. घरचा लाकडी दरवाजा कुठं पाऊस सांगतोय का? पण सांगतोय ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये आपल्या घरचे दरवाजे लागणं गेले, ते दरवाजे म्हणतात शेतकऱ्यांनो दहा दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे, असा अंदाज ते दरवाजा देतो. त्याच्यानंतर हे झालं पाऊस येण्याचे कारण. आता विजेबद्दल सांगतो. वीज, वीज म्हणजे ही नाही वीज आकाशातील वीज. तुम्ही बघा आज जे रात्रीला जे पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे. म्हणून माझी सगळ्याला विनंती, या विजेपासून काळजी घ्यायची. आकाशातील वीज, आता तुम्ही ज्या ज्या गावून आलात तुमच्या गावामध्ये इतक्या विजा कडकडतात, इतक्या विजा कडकडतात, तुमच्या गावात विजा पडत नाही आणि गावाच्या बाहेर विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचित? तुमच्या गावातल्या विजा वाचणारं कोण आहे माहितीये का? तुमच्या गावातल्या विजा वाचविणारं तुमच्या गावातलं ते मंदिराचा कळस आहे. वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा, भविष्यात जर तुमच्या गावात वीज पडली ना, तुमच्या गावातल्या त्या मंदिराच्या कळसावर पडन, कळस तुटून जाईल पण बाजूच्या घरावर पडणार नाही. मग ते कळस कशामुळे वीज वाचित? ते कळस काय असतं, ते कासा धातूचं आहे. कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं, तिथं संपून टाकतं. तुम्ही.